Kothaligad हा महाराष्ट्रातील एक प्राचीन किल्ला असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची चारशे सत्तर मीटर इतकी आहे. याबाबतची माहिती मराठी व इंग्रजी कागदपत्रातून नव्हे तर मोगली कागदपत्रातून मिळते. हा किल्ला काही बलाढ्य दुर्ग नाही, पण एक संरक्षण असं ठाणं आहे. मराठ्यांचे या किल्ल्यावर शस्त्रागार होते. शस्त्रागार म्हणजे शस्त्र ठेवण्याचे ठिकाण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यासाठी होत असे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर औरंगजेबाने जेव्हा या भागात आक्रमण केले तेव्हा हा किल्ला मराठ्यांच्याच ताब्यात होता. पण संभाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला फार महत्त्व होते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या मुलांची म्हणजे आगरी ट्रेकर्सच्या पोरांची वृंदावनच्या व्हिडिओ तर बघितले असतील, खूप असले असाल हे नक्कीच माहिती आहे मला. तर आज निघालो आम्ही एक नवीन व्हिडिओसाठी, एक नवीन प्लेसवर, एक नवीन किल्ला बघण्यासाठी. आणि त्या किल्ल्याची माहिती तुम्हाला आता स्टार्टिंगला पण दिली आणि आता पुढे पण देत राहू आम्ही. सो मी आलोय सचिन सोबत आणि प्रथमेशला आज कॅमेरामॅन बनवलाय.
ते दिसन ना.
हे बघा, प्रथमेशला कॅमेरामॅन बनवलाय. तो आम्ही चाललोय आज कर्जत पासून एकवीस किलोमीटर आणि डोंबिवली पासून आपल्या साठ किलोमीटरच्या, सॉरी साठ नाही सिक्स्टी सिक्स किलोमीटर अंतरावर Kothaligad आहे, ज्याला Peth cha killa पण बोलतात. सो आज आपण तो किल्ला सर करणार आहोत. तर आता निघतोय, वाजलोय तिथं सव्वा पाच. सो निघतो आता पटापट इकडनं. आशिष येतोय, नेहमीप्रमाणे वेट करतोय त्याचा. पहिले आला पण हेल्मेट विसरला पाहिजे भाई, त्याची तराच काही वेगळी आहे, तो कधी आयुष्यात माणूस सुधरू नाही शकत.
आज आम्ही कुठे घेऊन चाललोय?
हे बघा, आमची आज राईड आहे स्कूटीवरनं, ही सचिनची गाडी आहे. आणि आज प्रथमेश मला राईड कितीच्या स्पीडला नेशील भावा?
एकशे दहा.
आता मीम मटेरियल आलंय, मीम मटेरियल, मीम मटेरियल आपला
काय म्हणतो बाबा?
नेहमीप्रमाणे लेट करणारा माणूस. आयुष्यात कधी सुधरू नाही शकत रे तू आयुष्यात.
हर एक फ्रेंड जरुरी होता है.
हा, तुझ्या सारखा फ्रेंड नसला तरी चालेल बाबा. चला जाऊ, चला पटापट.
काय यार,
ये बाबा मोबाईल घे.
चिंबोरी बघितली का?
शकता केवढा माझा चिंबोरा बघ.
उचल त्याला, नाही तर लोक सांगतील जनावर बिनावर.
गाईज बघू शकता इकडे तुम्ही बघू शकता, सकाळ सकाळ एक आम्हाला डँगा
बाय बाय सोरा मला. मी तर मॉर्निंग वॉकला आलेलो. इकडे विचार केलेला हवा भारी लागेल. सोरा मला जाऊ दे घरी. मी कुठं फसलो या चार रावणांच्या मध्ये.
भेटले इथं चांगला वा कसला डँगा. आता आम्ही घरातच असतो ना, याला आम्ही खाला असता, पण आता रोडवर बिचारा फिरतो, मेला बिला असता, म्हणून याचा जीव वाचवतो आम्ही आणि याला सोडून देता.
जीवन.
कोणाला पाहिजे असला ना इथं माडाचे पुरं ते इथं सोरता कोपऱ्यान जायचं असेल तर खाऊ शकता तुम्ही.
इथं
बघा कस ना बघा ढेंग बघा याचा.
दाखव रे नाही एकदा. वाचला, दोन तीन ट्रक गेले तरी वाचला.
भाई तू बच गया आज. अच्छा हुआ आज मेरा उपवास है, मैं किले पे जा रहा है, नहीं तो तेरा आयुष्य का वाटोला लग जाता ब्रो. पहले ही बोलता है मैं. जा जी ले अपनी जिंदगी, चल. बघ भाई खुश झाला तो.
हे एरियाने तर खरंच मला सोडला. मी तर यांना रावण समजत होतो, हे तर राम निघालं.
काय झाला बाबा?
नाकातून पाणी निघायला लागला थंडी.
बाई भाई डेंजर थंडी आहे इथं एकदम. बाबा काय थांबला, थंडी वाजते.
हो, खूप बेकार थंडी वाजते.
हे बघ फुल कव्हरेज मोकार.
लय बेकार. मोकार मोकार थंडी पडली इकडे बघ, मोकार एकदम.
इथं धुका बघा कसा.
थांब थांब, आई पळाला पळाला, आशिषला बघून पळाला.
किती भारी आहे बघ ना. हे चल, कसं आहे बा अशी भारी. हे अजून एक अजून
तो तो सूरज दादा होता आणि यो यो.
यो गोचू. ए गोचू, तुझा भाऊ बघ पाठीमाग.
ते तर मला आणि एखादा ए नाराज झाला बिचारा.
आम्ही इथं सिक्युरिटी गार्ड सिक्युरिटी गार्ड काहीच नाही खायला आपल्या जवळ यार.
चल ए, वरती चल, तुला खायला देता. ए वरती चल, खायला देता, चल चल लवकर.
खाली थकले.
बॅग भाई आपला हक्तन कुत्री, चल पटापट चल धावत.
चल.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल आता आम्ही गाडी पार्किंगला लावली. इथून ऑलमोस्ट आम्ही ट्वेंटी मिनिट्स चाललो वॉकिंगने आणि समोर बघू शकता हा आपला डेस्टिनेशन Kothaligad. सो जाऊया आपण आता डायरेक्ट किल्ल्यावर आणि सूर्य पण बघू शकता आता गरम खूप होईल. सो आपण जाऊ आता पटापट जायचं ट्राय करू पहिला, कारण की एकदा गरम झाली ना तर मग वरती चढायचं खूप प्रॉब्लेम होतो.
आणि आमचे पार्टनर नवीन इथंच आम्हाला आता जॉईन झालाय. तो बोलला मी पण तुम्हाला सबस्क्राईब करतो, मग तो आता आमच्या बरोबरच येते.
काय बोलू आता यांना, साधा यांना माणसं सबस्क्राईब करत नाही ना, मना सांगता सबस्क्राईब करा. सकाळपासून आवरा चालवले, साधा एक बिस्किट नाही दिला काय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय श्रीराम.
घराने एसी मध्ये झोपणारी.
स्वतःच्या पायावर आलाय, कोणाच्या जीवावर नाही.
बाय लावा ताकद, आम्ही नाही वाकत.
लावा ताकद.
चला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय श्रीराम. मित्रांनो, या आहेत आपल्या स्वराज्याच्या तोफा. बघू शकता.
काय करतोय?
भाई हवा बघ ना किती भारी येते एकदम ना, असं वाटतं संध्याकाळपर्यंत इकडेच राहावं, संध्याकाळी घरी जावं. तर मित्रांनो मगाशीच पोहोचलो आम्ही इकडं टॉपला आणि जरा आता हवेचा आनंद घेतो. एकदम थंड असं वातावरण आहे, ऊन पडतोय तरी पण. इकडे बघू शकता, इकडं आहे तो कॉर्नरला सिद्धगड, हा आहे भीमाशंकरची लाईन आहे, वरती भीमाशंकर आहे आणि हे विंडमिल दिसत आहेत ते आहे कर्जतचा भाग. आणि या किल्ल्याचा इतिहास मित्रांनो तुम्हाला सांगायचा झाला, तुम्हाला इतिहास सांगायचा होता. ॲक्च्युली मी बॅकग्राऊंड म्युझिकने सांगणार होतो, पण आता मी किल्ल्यावर आलोय, तुम्हाला इच्छा होती तुम्हाला इतिहास सांगायची या किल्ल्याची. तर मित्रांनो या किल्ल्याला शिवाजी महाराजांच्या काळात खूप महत्त्व होता. एक शस्त्रागार आणि एक ठाणं, म्हणजे हल्लीच्या काळात जसं आपल्या एरियामध्ये पोलीस स्टेशन असतं तसंच हा एक ठाणा म्हणून ओळखला जायचा अगोदर. पण संभाजी महाराजांच्या काळात तुम्हाला माहित असेल मित्रांनो की बऱ्याच मंत्र्यांना संभाजी महाराज हे राजे झालेले आवडत नव्हते. त्याच्यामुळं शिवाजी महाराजांचे जे म्हणजे इमानदार असे मुन्शी होते काजी हैदर म्हणून, ते संभाजी राजांच्या काळात फितूर झाले. औरंगजेबाचा जो सेनापती होता अब्दुल म्हणून, आणि त्याच्या साह्याने हा किल्ला त्यांनी जिंकला. तो किल्ला जिंकला, त्याच्या पाठी पण स्टोरी खूप मोठी आहे. ॲक्च्युली या किल्ल्याचे किल्लेदार किल्लेदार होते नारोजी त्र्यंबक म्हणून. ते बाजूच्या गावात म्हणजे थोडे दोनशे दोन तीन गावं सोडून तिकडेच दारुगोला आणि एक धान्य भांडार आणायला गेलेले होते. तर त्यांनी तेव्हा गडाचा ताबा होता ते त्यांचे तेव्हा किल्लेदार म्हणून त्यांनी मानकोजी पांढरे यांना नेमणूक केलेली होती. पण तेच मानकोजी पांढरे यांनी रात्रीच्या रात्रीच्या अंधारात आपल्या सरदारांना सरदारांना सांगितलं, जे किल्ल्यावर तीनशे माणसं अवेलेबल होते त्यांना सांगितलं की आपलीच लोक बाहेरून आपल्यासाठी शस्त्र आणि धान्य पुरवठा घेऊन आलेले आहेत. पण ती ॲक्च्युअलमध्ये होते औरंग औरंगजेबाचे सैन्य होते. मग जसं त्यांना किल्ल्यामध्ये एंट्री दिली, त्यांनी किल्ल्यावरचे सैन्य सर्व सैन्य कापून काढलं आणि या किल्ल्यावर ताबा घेतला त्यांनी. म्हणून त्या काळी औरंगजेबाने खुश होऊन त्या का काझी हैदर जो होता त्याला सत्तर हजार रुपये त्या काळचे इनाम म्हणून दिले आणि जो अब्दुल म्हणून सेनापती होता त्याला या किल्ल्याची सोन्याची किल्ली बनवून त्यांनी म्हणजे असं गिफ्ट म्हणून दिली. हा किल्ला जिंकला आणि या किल्ल्याचं नाव त्यांनी काय मिया उल फतेह असं काहीतरी ठेवला. ॲक्च्युली एक्झॅक्ट मला पण नाही माहिती, पण असं समथिंग काहीतरी आहे. सो असा काहीतरी इतिहास आहे याचा. पण त्यात जे नारोजी त्र्यंबक बाहेर धान्य पुरवठा आणायला गेले, जे बिचारे इमानदार होते, त्यांना जेव्हा ही गोष्ट कळाली ते इकडं आले, त्यांनी इकडं लढाई पण केली, पण बिचारे ते पण यात मरण पावले. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे मित्रांनो. सो तुम्ही कधी पण आलात तर येताना या किल्ल्याचा इतिहास जरा थोडा जाणून घ्या, म्हणजे तुम्ही बघताना ना त्या इतिहासाच्या हिशोबाने बघाल या किल्ल्याला. सो आता आमचं झालंय पूर्ण किल्ला बघून आणि आता आम्ही उतरतो इकडनं. सो भेटतो तुम्हाला रस्त्यात. जर बघू उतरताना काही जरा थ्रिलर वगैरे असेल तर तुम्हाला दाखवू, आणि नाहीतर मग डायरेक्ट आपल्या पार्किंगमध्ये.
ही ही पब्लिक बघा जाताना कशी होती आणि येताना कशी आहे.
भाई जाम गरम होता, आता करू का उपायच नाही दुसरा. पण बघा महाकाला महाकालची जी ही आहे ना शॉल आहे ना, ती जाम कामी आली. सकाळी थंडीपासून वाचवला आणि आता उन्हा.
ना, मग काला टेन्शन घ्यायचं का? मारो मारो
भेटले फुकट, फुकटचे जास्त त्यांनी पैसे भरले ना त्याच्या.
मारो धक्का, मारो धक्का. मॅन ऑफ the series आहे भाई, मॅन ऑफ the series, काही टेन्शन नाही.
का रिन्यू करून भेटेल का लगेच गाडी?
अरे मग लगेच तो कालच बोलत होता मला इन्शुरन्स क्लेम करायचे. थांब बरं आता कर.
हा थांब थांब सुरेश, नक्कीच इन्शुरन्स क्लेम करतो आता.